आजच्या तासाला आपण, आजच्या नवोदयच्या तासाला आपण जोडमूळ संख्या शिकणार आहोत. आता जोडमूळ संख्येला इंग्रजीमध्ये काय म्हणतात रे? ट्विन्स ट्विन्स प्राईम पेअर. आपल्याला इंग्लिश मधलं सुद्धा नाव पाठ असलं पाहिजे, हे लक्षात घ्या, कारण परीक्षेमध्ये कोणतं विचारतात, वेगळं विचारतात. याला जुळ्या मूळ संख्या असे म्हणतात, जोडमूळ संख्या असे म्हणतात आणि इंग्रजीमध्ये नाव पाठ करायचे तुम्हाला ट्विन्स प्राईम पेअर. आता बघा, नवोदय ही आपली स्पर्धा परीक्षा आहे आणि आपल्याला कमी वेळेमध्ये लक्षात राहावं यासाठी जोडमूळ संख्येची व्याख्या काय आहे आणि जोडमूळ संख्या कशाला म्हणतात हे आपण बघूया. बघा, ज्या दोन, बघा काय आहे ते, की ज्या दोन, बघा लक्षात घ्या नीट, ज्या दोन मूळ
मूळ
संख्यामधील,
संख्यामधील
बघा ज्या दोन मूळ संख्यामधील फरक दोनचा असतो, फरक दोनचा असतो, त्या जोडीला जोडमूळ
दोनचा त्या जोडमूळ
संख्यांची,
संख्या
त्या जोडीला जोडमूळ संख्यांची जोडी असे म्हणतात. नीट बघा, त्याला जोडमूळ संख्येची जोडी असे म्हणतात. आता उदाहरणार्थ बघा, मी ते वेगळ्या कलर मध्ये लिहितो. उदाहरणार्थ आता बघा, जोडमूळ संख्या म्हणायचे कशाला, की ज्या दोन मूळ संख्येची वजाबाकी दोन येते, ज्या दोन मूळ संख्येमध्ये दोनचा फरक असतो त्यांना जोडमूळ असे म्हणतात. उदाहरणार्थ बघा, तीन व पाच. बघा, तीन ही मूळ संख्या आहे, पाच ही मूळ संख्या आहे. या दोन्हीची वजाबाकी केली तर किती येते रे? पाच वजा तीन किती आलो? दोन, आहे का नाही? पुन्हा पाच व सात, आहे का नाही? पाच व सात. त्यानंतर अकरा व तेरा. बघा, प्रत्येकाची वजाबाकी दोन येते. सात मधून पाच गेले दोन, तेरा मधून अकरा गेले दोन. त्यानंतर सतरा व एकोणवीस, एकोणतीस व एकतीस, एक्केचाळीस व त्रेचाळीस.
एकोणीस, एकतीस,
बघा, त्यानंतर एकोणसाठ व एकसष्ट, एकाहत्तर व त्र्याहत्तर. बघा कशा संख्या आहेत, है का नाही? मग एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. मग एक ते शंभर पर्यंत जोडमूळ संख्यांच्या किती जोड्या आहेत रे? आठ. लक्षात ठेवायच्या. आणि जोडमूळ संख्या कशाला म्हणतात कळालं का तुम्हाला? की दोन मूळ संख्येची वजाबाकी जर दोन असेल, म्हणजे दोन मूळ संख्येतील फरक जर दोन असेल तर त्या संख्यांना जोडमूळ संख्या असे म्हणतात. त्याचबरोबर जोडमूळ संख्यांची दुसरी एक व्याख्या केली जाते. काय केली जाते बघा, दोन मूळ संख्यांच्या मध्ये एकच संयुक्त संख्या असेल तर त्यांना जोडमूळ संख्या म्हणतात. एकच संयुक्त असेल तर बघा तीन पाच, मग तीन चार पाच, तीन चार पाच, बघा एकच संयुक्त इथं चार आहे. इथे बघा आता पाच सात, तर पाच सहा सात, या दोन मूळ संख्यांच्या मध्ये सहा ही एकच संयुक्त संख्या आली, म्हणून याला काय म्हणायचंय? जोडमूळ. आता तुम्ही पाठच करायचे. लक्षात आलं का सगळ्यांना? म्हणा, जोडमूळ संख्या ज्या दोन मूळ संख्यांमधील फरक दोनचा असतो त्या जोडीला जोडमूळ संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ तीन व पाच, पाच व सात, अकरा व तेरा, सतरा व एकोणवीस, एकोणतीस व एकतीस, एक्केचाळीस व त्रेचाळीस, एकोणसाठ व एकसष्ट, एकाहत्तर व त्र्याहत्तर. आलं का लक्ष सगळ्यांना आता? तर या जोडमूळ संख्या आहे. चला लिहून घ्या. स्टॉप, थोडं स्टॉप करा.